प्रथम आज इकडे शिर्डीत येऊन साईबाबांचे दर्शन घेण्याचं भाग्य मला लाभलं आज चरणी मी इत प्रार्थना केली आहे की या राज्याला एक चांगलं सक्षम जे सरकार प्राप्त झालेलं आहे त्यातून या राज्याची चांगली सेवा करण्याची बुद्धी सगळ्यांनाच प्राप्त हो आणि या राज्याचं कल्याण हो बळीराजाचं कल्याण हो गोरगरीब कामगार मजुरांचं कल्याण हो आणि या राज्यातील तमाम जनतेला चांगलं आयुष्य लाभो अशी साईबाबांच्या चरणी मी प्रार्थना सरकार जरी बनत येत मात्र तारीख निश्चित नाही आहे कधीपर्यंत सरकार स्थापन मला वाटतं पाच तारखेच्या सुमारास शपथविधी होऊन सरकार स्थापन होईल राज्यामध्ये बावीस ठिकाणी फेरमत मोजणीची मागणी उमेदवारांनी नाही हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि नियमाप्रमाणे त्याच्यावरती निवडणूक आयोग कारवाई करेल ज्या पद्धतीने विरोधक जे आहेत ते व्ही एम ई आता शंका उपस्थित करते ई व्ही एमचा मुद्दा पुढे केला किती रास्त वाटतं नाही आता रडीचा खेळ हा सातत्याने विरोधकांकडनं होतच आहे लोकसभेला ह्याच ई व्ही एम प्रोसेसमधनं निवडणुका घेतलेल्या त्यावेळेला याच विरोधकांनी इलेक्शन कमीचं कमिशनचं कौतुक केलेलं आहे ज्या ज्या वेळेला कुठचीही संस्था यांच्या इच्छेविरुद्ध किंवा जेव्हा जेव्हा ह्यांच्या वि इच्छेविरुद्ध एखादी घटना घडते त्यावेळेला स सव, संबंधित संस्थेला दोषी ठरवणं हे ह्यांचं नेहमीतच हा प्रकार राहिलेला आहे आपण बघितलं असेल सर्वोच्च न्यायालयावरती पण ह्या लोकांनी टीका केल्या स्पीकर अध्यक्षांवरती पण टीका केल्या इलेक्शन कमिशनवरती पण टीका केल्या त्यामुळे कुठच्याही संविधानिक संस्थेवरती ह्यांचा विश्वास नाही आहे यातून संविधानाबद्दल ह्यांच्या मनात किती आदर आहे हे दिसून येतं स्थापन होत होत नाही असं कोण म्हणत शरद पवार आता शरद पवार साहेबांना आता मी काय सांगायची गरज नाही दोन हजार चार मध्ये किती दिवस लागले सरकार स्थापन व्हायला क्लिअर मेजॉरिटी प्राप्त झाल्यानंतरही आणि अशी कितीतरी उदाहरणं आहेत परंतु एक लक्षात घ्यायला पाहिजे की हे सरकार स्थापन होत असताना सगळ्यांना जे समन आ, समविचारी पक्ष आमच्यासोबत आहेत या सगळ्यांना विश्वासात घेऊन या सगळ्यांबरोबर चर्चा करून एक स्थिर आणि मजबूत सरकार स्थापन करणं हे आमचं ध्येय आहे आणि मला वाटतं दोन पाच सहा दिवसांनी एवढा काय मोठा फरक पडत नाही आणि मला वाटतं पाच सहा दिवस जरी गेले तरीही एक चांगलं शाश्वत आणि मजबूत सरकार या राज्याला देणं हे क्रमप्राप्त असल्यामुळे योग्य वेळेला सरकार स्थापन होईल जितेंद्र जितेंद्र आव्हाड म्हणत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या मी राजीनामा देतो एकदा निवडून आल्यानंतर अशा प्रकारे आव्हान करणं कितपत योग्य मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे संविधानिक संस्थांवर यांचा विश्वास नाही आणि संविधानिकरित्या जे काम होतं त्यावरही यांचा विश्वास नाही त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना विचारा की सुप्रिया सुळे पण राजीनामा देणार आहेत का बारामतीत निवडून जेव्हा आले लोकसभेला तेव्हा का नाही त्यांचा इथलं मी राजीनामा देते आणि मला तुम्ही बॅलेटवरती मतदान घ्या बॅलेट पेपरवर त्यामुळे ह्या सगळ्या रडीचा डाव आहे आणि राज्यातली जनता ही सुद्धा आहे त्यामुळे अशा सगळ्या रडीच्या डावाला काय ते विश्वास ठेवणार नाही गावाला गेलेत की ते मोठा निर्णय घेतात तसंच गृह मंत्रीपद मिळावं अशी देखील एकनाथ शिंदेची मागणी आहे असेल पण मला या विषयातली काय पूर्ण माहिती नाही आहे परंतु जो निर्णय होईल तो युतीतील सर्व नेते आमचे वरिष्ठ नेते आमचं पार्लमेंटरी बोर्ड हे सगळे एकत्र येऊन निर्णय घेतील महाराष्ट्र विधानसभेत कदाचित पहिल्यांदाच अशी परिस्थिती आली आहे की विरोधी पक्ष नेता कदाचित नसणार आहे विधान विद्या, विधानसभेमध्ये कसं बघता या संदर्भात काही नियम आहेत काही आ, का ॲक्टमध्ये तरतुदी आहेत त्याचप्रमाणे आ, काही पायडे आहेत त्या सगळ्याच्या अनुसार योग्य निर्णय होईल योग्य वेळेला एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये दुसऱ्या नंबरवरून रस्ते केस सुरू असल्याचं बघायला हे बघा पहिला दुसरा तिसरा नंबर असं काही नसतं सरकार हे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटीच्या सिद्धांतावरती काम करत असतं सरकारात सरकारमध्ये सगळं मंत्रिमंडळ हे घेतलेल्या निर्णयासाठी जबाबदार असतं आणि त्यामुळे मला वाटत नाही हेच्यात पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरचा कुठच्याही प्रकारची शर्यत आहे संजय राऊत म्हणतायत की भाजप विषारी नाग आहे आणि तो डंक मारतोय खरं तर आता उबाठा या पक्षाला विचार करायला पाहिजे त्यांच्या आस्तींमधला साप कोण आहे ते त्यामुळे सर्वात जास्त विष या पक्षात कोणी पेरलं असेल तर ते कोण आहे हे उभाट्या मधल्या जुन्या जाणत्या सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे मेहरणी म्हणून अडीच वर्ष एकनाथ शिंदे मुख्यमंत्री केला असं आता द्राक्ष आंबट लागण्याची गोष्ट आहे स्वतःला बनता आलं नाही जनतेने आपल्याला नाकारला आहे त्यामुळे काढण्याशिवाय दुसऱ्यांवरती आरोप आणि दोष काढायचे हा प्रकार संजय राऊत यांचा जुना प्रकार आहे काय अपेक्षित करतात बहुमताने आता सरकार आलेलं आहे राज्यात पुढची दिशा काय राहील काय अपेक्षित हे सरकार मोठ्या विश्वासातून राज्याच्या जनतेने निवडून दिलेलं असणार आहे भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व अशा जागा या राज्यातील जनतेने दिलेल्या आहेत महायुतीला अभूतपूर्व संख्याबळ हे या राज्याच्या जनतेने दिलेलं आहे त्यामुळे राज्यातील जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करणं हे आमच्यासाठी क्रमप्राप्त आहे आणि येणाऱ्या पाच वर्षात या राज्याला समृद्धी आणि भरभराटीचे दिवस हे सरकार येणारं सरकार आणून देईल तुमच्याच कार्यकाळामध्ये माहिती सरकार जे आहे दुसऱ्यांदा शक्यविधी त्यांचं होणार माझा कार्यकाळ हा पुढच्या विधानसभेच्या पहिल्या बैठकीपर्यंत असणार आहे त्यानंतर जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेन मंत्री मंत्री तुम्हाला देखील मंत्रीपद मिळू जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी मी पार पाडेन कारण माझ्या पक्षाने हे मला खूप काही दिलेलं आहे आणि न मागता दिलेलं आहे त्यामुळे पक्ष जी जबाबदारी माझ्यावर देईल ती मी पार पाडेन दोन्ही पक्षाला गुंडाळून ठेवेन वि ज्या लोकांनी हे भाष्य केलं आहे माझा त्यांना प्रामाणिक सल्ला आहे त्यांनी सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षांची चिंता न करता स्वतःच्या पक्षाची चिंता करावी चव्वेचाळीस वरन पंधरा वर आले आहेत पंधरावरनं शून्यवर वर जायला जास्त वेळ लागणार नाही त्यामुळे स्वतःची चिंता केली तर अधिक उपयोगी पडेल आपल्याला